आज आपण बनवणार आहोत भरलेलं बांगडा. सर्वप्रथम आपण बांगडे साफ करून घेणार आहोत. त्याच्या आतील काही घाण वगैरे असेल ती काढून घ्यायची.
माझे वांगडा चल न गो, माझे वांगडा चल न गो, माझे वांगडा चल न गो, मेरे साथ चल न गो.
स्वच्छ धुवून त्याला कापून घ्यायचे.
मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो.
तुम्हाला घरी कापता येत नसेल तर तुम्ही तुमच्या कोलीन मावशीकडून कापून घेऊ शकता व त्याला कट्स पाडायचे आहेत, जेणेकरून मसाला आपला आतमध्ये नीट जाईल.
माझे वांगडा चल न गो, मेरे साथ चल न गो. मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो.
लसूण, मीठ, मिक्स घरगुती मसाला,
तुझे वांगडा येऊच नाय, तेरे साथ येऊच नाय. तुझे वांगडा येऊच नाय, तेरे साथ येऊच नाय.
हळद,
तुझे मुंबईचे नखरे मका परवडूचे नाय, तेरे मुंबई के नखरे मुझे परवडूचे नाय.
चिंचेचा रस असे बांगड्याला लावून घ्यायचे आहे. पंधरा ते वीस मिनटं लावून तसेच ठेवायचे, जेणेकरून मसाला आपला चांगला लागेल. आतील बाजूला सुद्धा चांगला लावून घ्यायचा आहे मसाला.
मेरी मुंबई में जैसे जमी पर है सितारे, मेरी मुंबई में जैसे जमी पर है सितारे. तू चाहे तो गले में तेरे डाल दूं सारे, तू चाहे तो गले में तेरे डाल दूं सारे.
मिक्सरमध्ये खोबरं, लसूण,
मका झेपायचे नाय रे, मका सोसायचे नाय.
कोथिंबीर,
मका झेपायचे नाय रे, मका सोसायचे नाय.
मिरची,
तुझे आसमां के तारे मका झेपायचे नाय, तेरे आसमां के तारे मुझे झेपायचे नाय.
काळे मिरे, लवंग, जिरे असे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. तेल, कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये मिक्सरमधून वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. वाटण चांगलं मंद आचेवर भाजून घ्यायचं व त्यामध्ये तांदळाचं पीठ एक चमचा, बेसन पीठ घालून चांगलं मंद आचेवर भाजून घ्यायचं.
मी मुंबई को आके बता काय करतलो, मी मुंबई को आके बता काय करतलो.
त्यात चिंचेचा कोळ,
जो घर की याद आए तो मका नाय रवतलो, जो घर की याद आए तो मका नाय रवतलो.
चांगले पाच ते दहा मिनिट शिजवून घ्यायचे.
हे मका सांगा नको तू, मका सांगा नको, मका सांगा नको तू, मका सांगा नको. तू गोंयचे चेडवा म्हाका असा बनवू नको, तू गोंयचे चेडवा म्हाका असा बनवू नको.
थोडे पाणी घालून घ्यावे. मीठ घालायचं चवीनुसार.
आपण जे वाटण बनवलं आहे ते चांगले दाबून बांगड्याच्या आतमध्ये भरून घ्यायचे, जास्त भरायचे नाही जेणेकरून ते बाहेर येईल.
माझे वांगडा चल नको, मेरे साथ चल नको, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो.
तुझे वांगडा येऊच नाय, तेरे साथ येऊच नाय, तुझे वांगडा येऊच नाय, तेरे साथ येऊच नाय. तुझे मुंबईचे नखरे मका परवडूचे नाय, तेरे मुंबई के नखरे मुझे परवडूचे नाय.
त्या कट्समध्ये लसूणसुद्धा लावू शकतो. मिक्स घरगुती मसाला, मीठ, तांदळाचे पीठ असे मिक्स करून घ्यायचे व आपला बंग बांगडा भरलेला त्यामध्ये पिठामध्ये घोळवून तेल गरम झाल्यानंतर तो बांगडा तेलामध्ये सोडून चांगला फ्राय करून घ्यायचा. पाच मिनिटांनी दुसऱ्या बाजूने चांगला भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपला बांगडा किती सुंदर झालेला आहे. Thanks for watching. Like, subscribe, share नक्की करा.